Hello friends, welcome to our channel B F C Academy. B F C क्लासेसमध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये पोलीस भरती दोन हजार चोवीस एकच वार वर्दी पार अशी मित्रांनो ब्रह्मास्त्र बॅचमध्ये दिवस बारावा. ओके, तर मित्रांनो यातील लेक्चर आपले घेत आहोत आपण बारावे लेक्चर. ओके ना फ्रेंड्स, चला तर फटाफट कमेंट्समध्ये कळवायचंय सर्वांना आवाज क्लिअर, सर्व विद्यार्थी जॉईन झाले आहात का मित्रांनो? चला फटाफट लिंक शेअर करा बघा सर्वांपर्यंत, सर्वांना लाईव्ह लेक्चर जॉईन करता आलं पाहिजे. ओके, चला फटाफट शेअर करून द्यायचंय आणि आवाज वगैरे क्लिअर काय कळवायचं मित्रांनो. आजच्या सेशनमध्ये बघा बुद्धिमत्तेकडे वळणार आहोत आपण. ओके, आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत टोटल बुद्धिमत्ता. ओके, बुद्धिमत्तेमधील पहिलं चॅप्टर कोणतं घ्यायचं आपल्याला? अंकमालिका. अंकमालिका हे फर्स्ट चॅप्टर मित्रांनो आपण पाहणार आहोत. ओके आहे, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला सर्व काही clear. Good morning good morning मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, welcome. <clears throat> चला तर मग स्टार्ट करूया मित्रांनो. बघा यातील पहिला प्रश्न. ओके, तर पहिला प्रश्न बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे जो फरक असणार ना तो समान असतो, बरोबर. त्यांच्यातील जे अंक मालिका आहे ना, अंकांची मालिका, यातील फरक समान असणार. कशा प्रकारची उदाहरणे विचारली जातात ही आपण फर्स्ट पहिल्या प्रकारमध्ये पाहू. एकूण एक प्रकार क्लिअर करेल मित्रांनो. अंक मालिकेमध्ये तुम्हाला विचारल्या जाणारे प्रत्येक प्रकार हे क्लिअर होतील. ओके, शुभ सकाळ, समाधान, ओके welcome. चला तर फटाफट लाईक आणि शेअर करून द्यायचंय, करायचं मग स्टार्ट मित्रांनो. चला तर बघूया बघा पहिला प्रश्न. चला बघा आन्सर करायचं मित्रांनो, तुम्ही बघूया किती विद्यार्थी करतायत. फरक समान असणार आहे. मग चला बघा नागपूर शहर चालकचा प्रश्न आहे मित्रांनो दोन हजार तेवीस. ओके, दोन हजार तेवीस, एकवीस आणि तेवीसचेच प्रश्न घेणार मित्रांनो, आता टेन्शन घेऊ नका. ओके, चला खालील मालिका पहा. ओके, मालिक पहा, मालिका. ओके, मालिका करायचंय का या ठिकाणी, मालिका पहा. ओके, खालील मालिका पहा, मालिका पहा. ओके, चला वेळ संपलेली आहे. आन्सर आलाय का मित्रांनो? ओके, शिवाजी सत्तावन्न. Okay, very good. चला बघा तर मित्रांनो यात सोडवूया. बघा या ठिकाणी बघा फरक समान असणार आहे हे सांगितलंय, समान फरक वाले पाहतोय आपण. Okay, Pratik, Nitin, Shivaji, very good. बघा तर मित्रांनो या ठिकाणी सिक्वेन्स आहे तुमचा सतरा, पंचवीस, तेहतीस, एक्केचाळीस, एकोणसा एकोणपन्नास. ओके, आणि पुढे काय असणार आहे हे सांगायचं आहे, बरोबर. मग आता बघा मित्रांनो या ठिकाणी इथे बघा तीन आणि पाच आठ. बघा किती प्लस झाले मित्रांनो, आठ प्लस झाले, बरोबर. पंचवीस आणि तेहतीस म्हणजे इकडचे तीन इकडचे पाच, इथे पण आठ प्लस झालेत, बरोबर. इथे बघा सात आणि एक आठ, इथेही आठ प्लस झालेत. इथे मित्रांनो इथे पण आठ प्लस झालेत. मग इथे पण किती प्लस करायचे, आठ प्लस करायचे, म्हणजे एकोणपन्नास मध्ये प्लस करणार आठ, किती होणार, आठ आणि सात नऊ आणि आठ, सतराशे सात, आजच्याला एक, चार आणि एक पाच, म्हणजेच काय असेल इथे सत्तावन्न असणार आहे. ऑप्शन नंबर सॉरी हा ए बरोबर असणार आहे. क्लिअर काय, ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. ओके, क्लिअर आहे मित्रांनो, ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. ओके, ऑल ओके मित्रांनो, क्लिअर, ओके डन, सत्तावन्न, व्हेरी गुड. चला फटाफट शेअर करून द्यायचंय, व्हिडिओ सेशन फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये अवेलेबल असणार आहे. ओके, चला बघा पुढचा प्रश्न. चला तर याचा आन्सर करा. बघा हा पण नागपूर पोलीसलाच विचारलेला प्रश्न आहे. बघा दोन हजार तेवीस मध्ये नागपूर लोहमार्ग पोलीस चालकसाठी विचारलाय दोन हजार तेवीस मध्ये. Mayur Patil good morning, good morning मित्रा, गुड मॉर्निंग. चला प्रश्न आलेला आहे, याचा आन्सर करायचा आहे. एकोणतीस छत्तीस त्रेचाळीस पन्नास तर पुढे काय, एकोणतीस छत्तीस त्रेचाळीस पन्नास पुढे काय असणार आहे हे सांगायचे बघा. चला तर फटाफट आन्सर करायचंय. किती क्वेश्चन झाले काय नाही, दुसराच क्वेश्चन चालू आहे. ओके, हा नंबर तुमच्याकडे अवेलेबल आहेत बघा. फर्स्ट डे पासून आपले एकशे एकोणपन्नास झाले. ओके, चला सत्तावन्न सत्तावन्न सत्तावन्न. ओके उमेश सत्तावन्न, very good very good. Good morning good morning मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. बघा तर मित्रांनो काय आहे या ठिकाणी बघा, फरक समान आहे. एकोणतीस वरनं छत्तीस पर्यंत जात आहेत, म्हणजे हे सहा आणि हा एक म्हणजे सात प्लस झालेत की इथे, बरोबर. परत बघा इथे इकडचे चार इकडचे तीन, इथे पण सात प्लस झालेत. इथे किती त्रेचाळीस आणि पन्नास, बघा सात प्लस झालेत इथे पण. मग इथेही किती प्लस करायचे, सात प्लस करायचे, म्हणजे पन्नास प्लस सात मिळणार किती, सत्तावन्न. ओके, किती मिळणार मित्रांनो, सत्तावन्न. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. ओके, हा Nitin Sai very good very good मित्रांनो. चला बघा पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न. चला तर या प्रश्नाचा आन्सर करा. बघा तीन सात अकरा पंधरा नाशिक ग्रामीण चालक दोन हजार तेवीस चा प्रश्न आहे. नाशिक ग्रामीण चालक दोन हजार तेवीस चा प्रश्न मित्रांनो. चला फटाफट लाईक पण करायचंय, शेअर पण करून द्यायचंय. चला लाईक पण करा मित्रांनो, जेवढे विद्यार्थी लाईव्ह झाले ना लाईक नाहीत मित्रांनो, चला लाईक करा फटाफट.
सत्तावन्न, very good runner, very good. Smile एकोणावीस. ओके, चला अजून वेळेच्या आत आन्सर करा मित्रांनो, वेळेच्या आत आन्सर करा. बघा क्वेश्चन सोपे आहेत ना, तर आन्सर फास्ट आलं पाहिजे. क्वेश्चन सोपी, आन्सर फास्ट. चला एकोणावीस एकोणावीस एकोणावीस, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला टाइम अप झालाय, टाइम संपलाय. बघा इथे काय दिलंय, तीन सात अकरा पंधरा आणि पुढे काय. ओके चला तर मग इथे बघा फरक कितीचा आहे मित्रांनो, फरक कितीचा आहे. तीनामध्ये बघा किती प्लस झाले, चार प्लस झालेत. सातामध्ये इथे पण चार प्लस झालेत, इथे अकरा मध्ये इथेही चार प्लस झालेत, इथे पंधरा मध्ये इथेही चार प्लस होणार, म्हणजे पंधरा अधिक चार किती होणार, एकोणावीस. किती होणार, एकोणावीस. ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. बघा क्लिअर काय मित्रांनो, option number D. Very good very good. Okay चला बघा पुढचा प्रश्न. चला पर्याय चेंज. ओके फरक काय आहे आता, पटीत आहे, लक्षात ठेवा. फरक कसा असणार आहे, पटीत. ओके वन बाय वन सर्वच होईल मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, फक्त लाईक वाढवा. ओके बघा जेवढे विद्यार्थी लाईव्ह ना, लाईक कमी आहेत, लाईक करा फटाफट. ओके लाईक पण करायचं मित्रांनो, फटाफट लाईक करा बघा. चला तर क्वेश्चन नंबर फर्स्ट. चला तर याचा आन्सर सांगायचंय बघा. हा प्रश्न विचारलाय बघा, ठाणे ग्रामीण पोलीस चालक दोन हजार तेवीसचा आहे. ठाणे ग्रामीण पोलीस चालक दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे मित्रांनो. चला तर याचा आन्सर करा बघा. चोवीस एकोणतीस एकोणचाळीस चौऱ्याहत्तर बरोबर काय असणार. चला वेळेच्या आत आन्सर करत चला मित्रांनो, वेळेच्या आत आन्सर पाहिजे, वेळेच्या आत. स्माईल चौवेचाळीस, ओके चौवेचाळीस ए, ओके ओके ऑप्शन मध्ये ए बी सी टाकत चला मित्रांनो. चौवेचाळीस चौवेचाळीस, ओके चला व्हेरी गुड व्हेरी गुड. अजून चला फटाफट आन्सर करा मित्रांनो, वेळ संपलेला आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा काय आहे, चोवीस आहे, नंतर एकोणतीस आहे, नंतर एकोणचाळीस आहे आणि नंतर बघा चौऱ्याहत्तर आहे. तुम्हाला इथला नंबर सांगायचा आहे मित्रांनो, इथला मधला नंबर सांगायचा आहे बघा. मग आता बघा इथे फरक कोणता होता मित्रांनो, विषम संख्येचा, बरोबर. फरक कसा आहे, विषम संख्यांचा. मग बघा इथे कितीचा फरक आहे, चोवीस आणि एकोणतीस, चोवीस आणि एकोणतीस फरक आहे बघा पाचाचा, बरोबर, फरक आहे पाचाचा. इकडे पुढे मित्रांनो एकोणतीस पासून एकोणचाळीस पर्यंत, ओके पटीत, हा फरक पटीत आहे ना बघा. इथे फरक बघा एकोणतीस पासून एकोणचाळीस म्हणजे दहाचा फरक आहे, बरोबर. कितीचा फरक आहे, दहाचा. पुढचा फरक किती असू शकतो, इथे दहा पाच, इथे दहा, ओके. मग नंतर बघा इथे पंधरा असणार आणि इथे बघा वीस आहे का, लगेच इथे वीसाचा फरक असला पाहिजे. ओके पूर्ण सिक्वेन्स बरोबर येते का नाही हे पहिले चेक करत चला बघा. मग आपण काय करणार, एकोणचाळीस मध्ये प्लस करायचे बघा किती, पंधरा.
किती होणार? पाच आणि नऊ चौदाशे चार, आजच्याला एक, तीन चार आणि पाच चोपन्न होतोय, बरोबर? चोपन्न होतो आणि चोपन्न मध्ये परत वीस प्लस करा, चौऱ्याहत्तर येतात का समजून, मग समजून जाईल बघा. हा चार आणि हा सात, ओके येतोय मित्रांनो. म्हणजे आन्सर किती पाहिजे? चोपन्न. आन्सर आहे चोपन्न. क्लिअर काय? ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. डी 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 मित्रांनो, क्लिअर काय? डी एकोणचाळीस प्लस पंधरा. ओके गजानन गडबड करू नका रे मित्रांनो. हा फरक कसा आहे? पाच दहा पंधरा वीस, पटीत फरक आहे, पटीत. ओके पटीतला फरक आहे. क्लिअर काय? चौवेचाळीस नाही, चोपन्न आन्सर आहे. चला फटाफट लाईक करा मित्रांनो. ओके चला लाईक पण करत चला, लाईक वाढवायचे बघा. चला पुढचा प्रश्न मित्रांनो. ओके हा चला चला तर याचा आन्सर करा बघा. एकूण एक टाईप कंप्लीट करणार मित्रांनो, एकूण एक प्रकार तुमचा कंप्लीट करून घेईल, टेन्शन घ्यायचं नाही. चालतंय रे, चालतंय चालतंय. ओके कोण? हा पूजा, थोडंफार मिस्टेक होतात, काही हरकत नाही, काय हरकत नाही. ओके थोडं घाईमध्ये होऊन जातं, पण परीक्षेच्या वेळेला अशी घाई करू नका मित्रांनो, मार्क्स मायनस होतील. ओके थोडंसं सावकाश करा, काही हरकत नाही. Practice man make perfect. Okay चला बघा, सोलापूर ग्रामीण पोलीस चालक दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस चालक दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. फटाफट लाईक करा बघा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब. व्हिडिओ सेशन फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये अवेलेबल असणार, याची देखील सर्वांनी काळजी घ्यायची आहे. पासष्ट, ओके काही साठ म्हणतात, काही पासष्ट. ओके चला बघूया बघा, पंधरा नंतर आहे वीस, नंतर आहे तीस, नंतर आहे पंचेचाळीस आणि पुढचा काय असणार आहे ही सांगायचंय बघा. मग आता बघा इथे कितीचा फरक आहे, इथे प्लस झालेत पाच, इथे प्लस झालेत किती दहा. ओके इथे दहा प्लस झाले, इथे प्लस झाले बघा किती पंधरा प्लस झाले, इथे प्लस होणार किती मग वीस प्लस करायचे, म्हणजेच पंचेचाळीस अधिक वीस म्हणजेच पाच आणि सहा पासष्ट. ओके आन्सर येणार बघा किती पासष्ट, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. क्लिअर काय? Okay very good very good, C very good. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न, याचा आन्सर करा बघा. बघा हा प्रश्न आहे पिंपरी चिंचवड पोलीस दोन हजार तेवीसचा, पिंपरी चिंचवडचा प्रश्न आहे. एकूण एकूण एक टाईप मित्रांनो, कशा कशा प्रकारचे तुम्हाला या आधी प्रश्न विचारले गेलेत ना, ए टू झेड टाईप पण होतील, चॅप्टर पण होतील. ओके अंकमालिका, अंक बैठक व्यवस्था, ओके संख्यामाला सर्व गोष्टी होतील मित्रांनो. बुद्धिमत्तेचे वयवारी घड्याळ होईल, दिशा होणार, ओके, बैठक व्यवस्था होणार, सिटिंग अरेंजमेंट होणार, सर्व होईल. एकूण एक कंटेंट क्लिअर करू. फक्त मित्रांनो लाईक करत चालायचंय, शेअर करत चालायचंय जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत. प्रतीक एकावन्न म्हणतोय, ओके, व्हेरी गुड. चला टाइम संपलाय मित्रांनो, बघूया. बघा तर इथे बघा काय दिले आता, सहा आहे, नऊ आहे, नंतर पंधरा आहे, चोवीस आहे, छत्तीस आहे आणि मग क्वेश्चन मार्क्स. आता बघा इथे फरक काय आहे तर मित्रांनो इथे बघा फरक तीनाचा आहे, बरोबर, इथे तीनाचा आहे. इथे बघा पंधरातून नऊ काढले सहाचा फरक दिसतोय. इथे कितीचा आहे तर बघा इकडचे पाच आणि चार नऊ, इथे नवाचा आहे. इकडे कितीचा आहे मग बाराचा असणार, बघा आहे का बाराचा, ओके. मग इथून पुढचा फरक कितीचा पाहिजे, पंधराचा, ओके. तीनाच्या पटीत फरक आहे, क्लिअर ना, कसा फरक आहे, तीनाच्या पटीत फरक वाढला आहे मित्रांनो. बघा छत्तीस अधिक पंधरा, पाच आणि सहा अकराशे एक, आजच्याला एक, तीन आणि दोन पाच, म्हणजे आन्सर आहे एकावन्न. ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. Clear, option number A. यार मित्रांनो लाईक तर करा, ओके, चला लाईक करत चला. तर गणित बुद्धिमत्ता एक एक लेक्चर घेत जा रोज नक्की मित्रांनो, ओके, तसंच करायचं. एक लेक्चर सकाळी आपण गणित लावूया, दुपारचं बुद्धिमत्ता, असे अलटून पलटून घेऊया मित्रांनो, ओके, वन बाय वन सर्व. त्याआधी मित्रांनो लाईक करत चला. बघा लाईक नाही आहेत, ओके, चाळीस पंचेचाळीस चाळीसच्या आसपास विद्यार्थी लाईव्ह आणि लाईक फक्त वीस ते तेवीस आहेत मित्रांनो. लाईक पण करा, ओके, लाईक करायचं आहे, व्हिडिओला जाऊन लाईक करायचं आहे मित्रांनो, ओके. चला फटाफट लाईक पण वाढवायचे आणि शेअर करत चला. सेशन फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये अवेलेबल असणार. बघा आता विषम संख्यांचा फरक पाहायचा आहे मित्रांनो आपल्याला. कोणता फरक पाहायचा आहे, प्रकार तिसरा, विषम संख्येतील फरक. क्लिअर. चला मग जाऊया बघा पुढचा प्रश्न. चला तर क्वेश्चन नंबर किती, एकशे चोपन्न. अरे वीसच सेकंद मिळाले मित्रांनो, काय हरकत नाही. बघा नागपूर लोहमार्ग चालक दोन हजार तेवीस चा प्रश्न आहे. चला तर याचा आन्सर करा. बघा क्लासचा टाइम सकाळी आठ ते नऊ, दुपारचा एक ते दोनच्या दरम्यान आणि संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान, ओके.
चला बघा काय सांगितलं इथे, दोन पाच दहा सतरा सव्वीस आणि पुढे आहे प्रश्नचिन्ह. आता फरक विषम संख्येचा पाहतोय मित्रांनो आपण, बरोबर ना. फरक विषम संख्येचा आहे तो तुम्हाला पाहिल्याबरोबर समजायला पाहिजे. बघा दोनामध्ये प्लस झालेत किती, तीन, तीनामध्ये प्लस झालेत किती, पाचामध्ये प्लस किती, दहा झाले, म्हणजेच पाच प्लस झालेत इथे. इथे किती प्लस झालेत, दहा आणि सात झाले सतरा. बघा इथे प्लस किती झाले सतरा, आणि बघा इथे किती प्लस होतात तीन, आणि इकडचे सहा म्हणजे नऊ प्लस झालेत. मग बघा सिक्वेन्स कशी, तीन पाच सात नऊ, मग पुढची विषम संख्या किती, अकरा येते ना, बरोबर. पुढची विषम संख्या अकरा पाहिजे, म्हणजे अकरा प्लस करा, सव्वीस मध्ये अकरा प्लस केले बघा किती होणार, हा सात आणि हा तीन, सदोतीस होत आहेत मित्रांनो. ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे बघा, option number D. Okay, Karan Wagh hi, Rishikesh very good, Akash, Suresh, Nitin Prasad, Sopan very good मित्रांनो, Nitin very good, okay, Pooja done very good. चला व्हेरी गुड मित्रांनो. चला पुढचा प्रश्न, याचा आन्सर करा बघा. चला पुढचा प्रश्न आलाय बघा, याचा आन्सर करा. गोंदिया चालक दोन हजार तेवीस चा प्रश्न आहे. ओके, टोटल फ्रेश प्रश्न आणलेत मित्रांनो दोन हजार तेवीस चे. ओके, दोन हजार तेवीस चेच प्रश्न आणलेत मित्रांनो, टेन्शन नाही. ओके, म्हणजेच मित्रांनो एकही मार्क्स मायनस होता कामा नये. ओके, नाईन्टी प्लस मार्क्स असले पाहिजे मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्तेमध्येच. नाईन्टी पर्सेंटच्या प्लस, नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये नक्की मिळणार मित्रांनो, टेन्शन नाही घ्यायचं, एकही प्रश्न चुकू द्यायचा नाही मित्रांनो आपल्याला. ओके, चला एक एक प्रकार, एक एक व्यवस्थित एक एक प्रकार करूया. एक वाजता लेक्चर घ्या, टाइम जास्त नका करू, वेळ वर या. अरे यार मित्रा, काय असतं ना, अडचणी असतात. ओके, ऑनलाईन आहे ती, ऑनलाईनच्या दुनियामध्ये मित्रांनो ते होत आहे. ओके, हा मी म्हटलं तेव्हा लगेच लाईव्ह नाही होत आहेत मित्रांनो, काही सेटिंग्स असतात त्या झाल्याशिवाय नाही होत आहेत लाईव्ह. ओके, हा कंटिन्युअसली असं ऑफलाईन क्लास नाही मित्रांनो, मी जाऊन उभा राहिलो की झालं. सेटअप असतो, सेटिंग करावं लागतात मित्रांनो, नेटवर्कचे इश्यू असतात, टायमिंगचे इश्यू असतात, सर्व गोष्टी क्लिअर करून म्हणून मित्रांनो एक ते दोनच्या दरम्यान ते लेक्चर लागत असतो. ओके, हा लक्षात ठेवायचं. चला फोर्टी एट अठ्ठेचाळीस. ओके, चला बघूया. बघा शून्य तीन आठ पंधरा चोवीस पस्तीस, तर पुढे काय असणार आहे हे सांगायचंय बघा. मग आता इथे बघा मित्रांनो फरक कितीचा आहे, इथे प्लस झाले तीन, इथे प्लस झालेत बघा किती पाच, इथे प्लस झालेत किती दोन आणि पाच सात. ओके, इथे प्लस झालेत किती मित्रांनो? पाच आणि चार नऊ. ओके, इथे प्लस झालेत किती? हम्म इकडचे सहा आणि पाच अकरा प्लस झालेत. मग इथे प्लस करावं लागणार किती मित्रांनो? बघा तीन पाच सात नऊ अकरा म्हणजे इथे प्लस होणार तेरा, बरोबर, म्हणजेच पस्तीस. ओके, पस्तीस आणि तेरा किती? हा आठ आणि हा चार, म्हणजेच आन्सर आहे अठ्ठेचाळीस. ऑप्शन नंबर ए बरोबर असणार. व्हेरी गुड. ओके, सर्वांचंच बरोबर आहे. व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो. चला पुढचा प्रश्न, मग पुढचा प्रश्न घ्या बघा. या प्रश्नाचा आन्सर करा बघा आता. चला बघा पुढचा प्रश्न आलाय मित्रांनो, याचा आन्सर करा. मालिका पूर्ण करा. नऊ दहा तेरा अठरा पंचवीस. संभाजीनगर बघा, औरंगाबाद म्हणजेच आजचे संभाजीनगर कारागृह दोन हजार एकवीस चा प्रश्न आहे. ओके, तर शंभर टक्के ग्राउंड मे मे वीसच्या पुढे चालू होईल, हे खरं आहे. हो खरं आहे मित्रा. ओके, हा वीस मे पासून तुमचे ग्राउंड स्टार्ट होऊन जातील, हे खरं आहे. ग्राउंड एक महिना चालेल, अजून एक महिना म्हणजे आपल्याकडे दोन ते अडीच महिने आहेत मित्रांनो. अजूनही अभ्यासाला दोन ते अडीच महिने आहेत, टेन्शन घेऊ नका. ओके, कव्हर करून टाकूया मित्रांनो तोपर्यंत. चौतीस चौतीस चौतीस. ओके चौतीस, very good. Mayur Patil B. Okay, Akash चौतीस. ओके चला, चौहान चौतीस म्हणतायत. चला बघूया मित्रांनो. बघा काय दिलंय या ठिकाणी, नऊ दिलाय, दहा दिलाय, तेरा दिलाय, अठरा आणि नंतर पंचवीस, बरोबर. पुढे काय असणार आहे हे सांगायचं, बरोबर. मग आता बघा या ठिकाणी काय आहे, इथला फरक कितीचा, एकाचा. इथला फरक कितीचा मित्रांनो, तीनाचा आहे. इथे फरक कितीचा आहे, पाचाचा आहे. इथला फरक किती आहे, दोन आणि पाच सात, म्हणजे इथला फरक किती असणार, नऊ असला पाहिजे. म्हणजे